नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत दाणेदार बेसनाचे लाडू कसे करायचे, जे टाळ्याला बिलकुल चिकटणार नाहीत आणि बसणारही नाहीत, म्हणजे आहेत तसे ते नीट गोल राहतील. तर त्यासाठी लागणारे जिन्नस: अर्धा किलो डाळीचे पीठ, चारशे ग्रॅम साखर जी की मी इथे बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही पिठी साखरही वापरू शकता, दोनशे मिली तूप, तुपाचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. हे मी अर्धा किलो डाळ कोमट भाजून दळून आणलेलं आहे. दळताना थोडं जाडसरच दळायचे, एकदम बारीक दळायचं नाही, नाहीतर लाडू टाळ्याला चिकटतो आणि तो दाणेदार होत नाही. तुम्ही तयार पीठसुद्धा वापरू शकता, जे लाडूसाठी म्हणून मिळते, तेही असेच रवाळ असते. याचबरोबर लाडवात टाकण्यासाठी काजू, बदाम आणि पिस्ता बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आणि वेलची पूड घेतली. तुमच्या आवडीनुसार मनुके आणि बाकी काहीही ॲड करू शकता. आता कढई गरम करायला ठेवायची. एकदा का कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तूप टाकायचं. सगळं तूप एकदम टाकायचं नाही, बघत बघत टाकायचं. खूप तूप झालेलंही चांगले लागत नाही. एकदा तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण बेसन सगळं घालून घेणार आहोत. मोठ्या गॅसवरतीच हे हलवायचं पाच मिनिटासाठी. एकदा का सगळं पीठ गरम झालं की तुम्ही गॅस बारीक करायचा आहे आणि पुढे सगळं पीठ आहे ते बारीक गॅसवरतीच भाजायचे आहे. बेसनाचे लाडू तसे तर लवकर होतात, पण पीठ भाजायलाच खूप वेळ लागतो, पण त्यामध्ये कंटाळा करायचा नाही, सतत हलवत राहायचं, जेणेकरून पीठ एका साईडूनच जास्त करपेल आणि एकीकडे भाजणारच नाही असं होणार नाही. आता पीठ भाजत येऊन मला दहा मिनटं झाल्यात आणि माझ्या लक्षात आलं की मला अजून तुपाची गरज आहे, त्यामुळं राहिलेल्या तुपातील मी अजून थोडं तूप याच्यामध्ये टाकेन. जरा मध्ये असं हे करायचं पीठ सारून आणि मग तूप टाकायचं. आता हे पीठ हलवताना थोड्या गुटळ्या होऊ शकतात, कारण की आपण मागून तूप टाकलं आहे, पण उलताना ह्या गुटळ्या तुम्ही फोडू शकता. असा बेसन सुरुवातीला तूप शोषून घेतं आणि चांगलं भाजत आलं की तूप सोडतं, म्हणून तूप एकदम सगळं टाकायचं नाही, बघत बघत टाकायचं. तूप टाकायला गडबड बिलकुल करायची नाही. बेसन भाजायला शक्यतो अर्धा ते पाऊण ताससुद्धा लागू शकतो. बेसन भाजत आलेलं कसं कळेल, तर बेसन कलर बदलत राहतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की थोडा बेसनचा कलर बदलला आहे. आता राहिलेलं सगळं तूप आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ, कारण की तूप सगळंच लागेल. माझी डाळ थोडी जुनी होती, डाळ जुनी असेल की तूप जास्त शोषलं जातं. तुमच्या लक्षात आलं असेल आपलं बेसन आता भाजत आलेलं आहे, कारण की बेसनाने तूप सोडायला चालू केलेलं आहे.
जसं मी मगाशी सांगितलं, बेसन आधी तूप शोषून घेतं आणि नंतर तूप सोडतं आणि जेव्हा ते पूर्ण भाजलं जातं तेव्हा ते अशा प्रकारे तूप बाहेर सोड सोडतं. बेसन भाजत आला की आपल्याला वासही चांगला सुटतो, मग आपल्या लक्षात येतं की आपलं बेसन चांगलं भाजत आलेलं आहे. माझं बेसन चांगलं भाजून झालेलं आहे. आता मी याला एका परातीत काढून गार करायला ठेवेन, कारण की हे मिश्रण गार होणं फार गरजेचं आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण याच्यामध्ये साखर मिक्स नाही करू शकत, कारण जर मिश्रण गरम असेल आणि आपण साखर लगेच मिक्स केली तर साखर पागळते आणि आपलं मिश्रण सगळं पातळ होतं आणि लाडू नीट वळत नाहीत किंवा लाडू बसके होतात, ते व्यवस्थित गोल राहत नाहीत. म्हणून हे पीठ अर्धा तासासाठी तरी थंड करायला ठेवायचं. माझा अर्धा तास झालेला आहे, पीठ आता माझं पूर्ण थंड झालं आहे. आता मी याच्यामध्ये ही पिठी साखर घालणार आहे. ही सगळी साखर एवढ्या पिठात बसते, पण सगळी एकदम घालायची नाही, थोडी थोडी करत घालायची. व्यवस्थित सगळ्या गुटया फोडायच्या, गुटया सगळ्या फुटल्या गेल्या पाहिजेत तेव्हाच तुमचे लाडू मऊ होणार आहेत, नाहीतर मध्येच गुठया गुठया लागतील. असेच बघत बघत तुम्ही राहिलेली सगळी साखर याच्यामध्ये टाकून घ्यायची. आधीची साखर मी याच्यामध्ये मुरवली आहे, आता वरून राहिलेली साखर पण मी याच्यामध्ये घालते आणि हे पण मी व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरवून घेईन. कधीकधी साखर बसल्यावरती तुम्हाला वाटेल की आपलं पीठ थोडं कोरडं झाले, लाडू वळले जात नाही आहेत, तर घाबरायचं कारण नाही आहे. थोडं पातळ तूप तुम्ही वरून ॲड करू शकता, मग तुमचे लाडू वळले जातील. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की गरम तूप ॲड नाही करायचं. एकदा साखर ॲड केली की याच्यामध्ये गरम तूप नाही ॲड करायचं, थंड तूप ॲड करायचं. ते पण जर तुम्हाला गरज वाटली तर, किंवा व्यवस्थित लाडू वळले जात असतील तर वरून तूप टाकायची काहीही गरज नाही आहे. साखर नीट मिक्स करून घ्या आणि गुठळ्या एकन एक फुटल्या पाहिजेत तरच व्यवस्थित लाडू एकसारखे गोड लागतील. माझी साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता मी याच्यामध्ये वेलचीपूड टाकेन. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवी तेवढी टाका. मला थोडी जास्त वेलचीपूड आवडते म्हणून मी जास्तीची टाकते आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये बारीक केलेले काजू आणि बदाम टाकून घ्यायचे आहेत आणि गुलाबाच्या पाकळ्या पण. ह्या गुलाबाच्या पाकळ्या मी देशी गुलाबाची फुले च्या पाकळ्या काढून सुकवून तयार केलेल्या आहेत. याच पाकळ्या गुलकंदमध्ये सुद्धा यूज होतात. मी थोड्या पाकळ्या घालेन, थोड्या ठेवेन वरून लावण्यासाठी, तसंच पिस्ताही वरून लावण्यासाठी ठेवेन. हे व्यवस्थित लाडूमध्ये मिक्स करायचं आणि लाडू वळायला घ्यायचा.
अशा प्रकारे आपले बेसनचे लाडू तयार व्हायला लागलेले आहेत. आता हे सगळे लाडू मी वळून घेईन. हे साधारण वीस ते पंचवीस लाडू होतील. तुमच्या आकारानुसार आहे. जर तुम्ही बारके केले तर तीस पस्तीसही होतील. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला हे लाडू कसे वाटले. जर काही अडचण आली तर तीही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.